आज आपण महाशिवरात्रीला करता येतील असे एकदम सोपे उपवासाचे 4 पदार्थ करतोय. एकतर तुम्ही या सगळ्याची मिळून थाळी करू शकता किंवा तुम्हाला जो पदार्थ पाहिजे तो उपवासासाठी करू शकता. चारही पदार्थ करायला एकदम सोपे आहेत, सगळ्यांना आवडतील असेच आहेत, त्यामुळं व्हिडिओला लाईक नक्की करा. चला करूया महाशिवरात्रीसाठी उपवासाचे 4 पदार्थ.
नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण महाशिवरात्री स्पेशल उपवासाला चालणारे 4 पदार्थ करणार आहोत. आपण याआधी थाळी केली होती, पण आता म्हटलं की असे 4 पदार्थ दाखवूयात, जे काही पदार्थ त्यातले असे आहेत की जे उपवासालाही चालतात आणि जिभेची चव वाढवतात, आणि काही पदार्थ असे आहेत की ज्यांना साबुदाणा वगैरे नको वाटतो, ॲसिडिटी होते, तर अशांसाठी हलके फुलके, पचायला सोपे आणि पौष्टिक आहेत. तुम्हाला जे पदार्थ आवडतात ते यातले तुम्ही करू शकता. रेसिपीला सुरुवात करूया. तर आपला पहिला पदार्थ आहे एकदम पौष्टिक असे रताळ्याचे पराठे, जे उपवासाला चालतात, मस्त खुसखुशीत होतात. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे, तर इथं मी 2 मध्यम आकाराची रताळी कुकरमधनं उकडून घेतली आणि त्याचं साल काढून घेतलं आहे. 1 कप राजगिऱ्याचं पीठ घेतलं आहे, याच्याऐवजी तुम्ही शिंगाड्याचं किंवा वरईचं पीठ घेऊ शकता. सोबतच 1 इंच आलं किसून घेतलं आहे, थोडीशी हिरवी मिरची ठेचून घेतलेली आहे, चिरलेली कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ आणि अर्ध्या लिंबाचा रस लागेल. तर रताळी उकडून सोलून घेतली, याला बारीक किसणीने किसून घेऊया. रताळी उकडताना ना डायरेक्ट पाण्यात टाकून उकडायची नाही. कुकरमध्ये काय करायचं, तळाशी थोडं पाणी घालायचं, त्याच्यामध्ये डबा ठेवायचा आणि त्या डब्यामध्ये रताळ्याचे तुकडे करायचे आणि मग वाफवायची. म्हणजे रताळ्यात पाणी जात नाही, फक्त ती वाफेवर शिजली जातात. आणि मग कुठलाही आपण जे पदार्थ करतो ना, रताळी पाणी जास्त शोषून घेत नाहीत, त्यामुळं ते ओलसर होत नाही. रताळं किसून घेतलं, आता यामध्ये घालूयात किसलेलं आलं, हिरवी मिरची चिरून किंवा ठेचून घालायची, कोथिंबीर तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये आणि उपवासाला चालत असेल तर जिरं घालू शकता, चवीप्रमाणे मीठ आणि जसं मावेल तसं तसं राजगिऱ्याचं पीठ. इथं आपल्याला पाणी घालायचं नाही, या रताळ्याच्या ओलाव्यामध्ये जेवढं मावेल तेवढं पीठ घालायचं. हे सगळं पीठ इथं मी घालतेय. 1 कप पीठ मी घेतलंय, लागलं तर मी वरून अजून पीठ घालेन. याला मी मळून घेतलंय, पाणी अजिबात वापरलं नाही, पण यामध्ये लिंबाचा रस घालायचा राहिला, थोडंसं लिंबू पिळूया.
आणि याला चांगलं मळून घेऊ. एक 2-3 मिनटं चांगलं मळायचं म्हणजे पराठे व्यवस्थित लाटता येतात. तर हे बघा, याला आपण चांगलं मळून घेतलंय. 1 कप पीठ घेतलं होतं तेवढं सगळं लागलं, वरून मी काही ॲड केलं नाही. तुम्हाला वाटलं अजून थोडं पीठ लागणार आहे तर घालू शकता. पीठ मळून झालंय, लगेच पराठे करायला घेऊ. तर आता पराठा करण्यासाठी छोटासा उंडा घेतलाय, राजगिऱ्याच्याच पिठामध्ये घोळून घेते किंवा तुम्ही जे कोणतं पीठ वापरताय ना त्यामध्ये याला घोळून घ्या. याला थोडंसं चपटं करू आणि हलक्या हाताने लाटून घेऊ. आता राजगिऱ्याचं पीठ आहे ते काही चिकट नसतं, त्यामुळं याला थोड्याशा चिरा जातात. थोडं थोडं मध्ये मध्ये पीठ लावूया म्हणजे मग हे खाली चिकटणार नाही, व्यवस्थित लाटता येईल. किंवा तुम्हाला अगदी वाटलं तर याची थालीपीठंसुद्धा करू शकता. याला मी लाटून घेतलं आहे. आता याला गोल आकार येण्यासाठी फक्त डब्याच्या झाकणाने कापून घेते, म्हणजे तुम्हाला जर असंच भाजायचं असेल तरी चालेल, हरकत नाही. मी फक्त एकसारखं येण्यासाठी याला कापून घेतलं आणि हे बघा, आपला हा छोटासा राजगिऱ्याचा पराठा तयार झाला. तवा आता तापलेला आहे. याला मी आधीच थोडंसं तूप लावलं आणि याला गरम करायला ठेवलं आहे. तुम्ही शेंगदाण्याचं तेलही वापरू शकता. तवा मध्यम गरम झाला की नेहमी आपण कसं पराठे वगैरे भाजतो तसंच याला भाजून घ्यायचं आहे. गॅस मध्यम करूयात. तर साधारण अर्ध्या मिनिटांनी पराठा उलटला. हे बघा किती मस्त शेकला आहे. याला थोडंसं तूप लावून घेऊया आणि दोन्ही बाजूने पराठा असाच शेकून घेऊ. पराठा भाजून झालाय. पुन्हा मी थोडंसं तूप लावते. तर पराठा मस्त शेकला गेलाय, मौसूद तरीही खरपूस. याला असं जाळीवर काढायचं म्हणजे वाफ खालच्या खाली निघून जाते आणि पराठा चपाती जे काही करताना ते ओलं होत नाही. उरलेले पराठे असेच करून घेऊ. तर आपले रताळ्याचे पराठे झालेले आहेत, छान खुसखुशीत होतात. आता आपला पुढचा पदार्थ साबुदाण्याची भजी मस्त कुरकुरीत होतात, त्यासाठीचं साहित्य बघू. तर इथं मी 2 कप भिजवून घेतलेला साबुदाणा घेतलाय. तर साबुदाणा आपण खिचडीला कसा भिजवतो अगदी तसाच भिजवायचा. कोरडा साबुदाणा म्हणाल तर 1 कप आहे, भिजवून 2 कप झाला. 2 कप भिजवलेला साबुदाणा, त्यासाठी 1.5 कप उकडून मॅश केलेला बटाटा, अर्धा कप भाजलेल्या दाण्याची भरड, त्याचबरोबर लागेल अर्ध्या लिंबाचा रस, थोडीशी कोथिंबीर, चिरलेली हिरवी मिरची 2 ते 3, 1 इंच किसलेलं आलं, 1 चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा जिरं, चवीप्रमाणे साखर आणि चवीप्रमाणे मीठ. यातले जे जिन्नस तुम्ही उपवासाला खात नाही ते नाही घातले तरी चालतील. खरं तर याच पद्धतीने आपण साबुदाणा वडे करतो, पण आपण त्याची भजी करतोय. फक्त साबुदाणा वडे करताना आपण काय करतो की साबुदाणा परातीमध्ये आधी चांगला मॅश करतो, म्हणजे वडे फुटण्याची शक्यता कमी होते. पण इथं मी काय करणार आहे, माझ्याकडे हा व्हेजिटेबल चॉपर आहे, त्याच्यामधून हा साबुदाणा थोडासा फिरवून घेणार, म्हणजे काय होतं की हा थोडासा असा तुटला जातो आणि वडा फुटण्याचे चान्सेस कमी होतात. तुम्ही याला मॅश करा किंवा मिक्सरमध्ये फक्त पल्स मोडवर 1-2 सेकंड फिरवलं तरी चालेल. तर साबुदाणा मी चॉपरमधनं चॉप केला आहे, मिक्सरला फिरवा, हाताने मळून घ्या, कसंही चालेल. फक्त तो असा ना थोडासा फुटला पाहिजे, म्हणजे त्यामध्ये स्टीम तयार होत नाही आणि साबुदाणा वडा किंवा भजी करताना ते फुटत नाहीत. आता यामध्ये घालूयात मॅश केलेला बटाटा. आता या दोन्हीला चांगलं 2 मिनिटांसाठी मळून घेऊया. बटाटा आणि साबुदाणा 2-3 मिनिटं मी चांगले मळून एकजीव करून घेतलेत. आता यामध्ये बाकीचं साहित्य घालूयात. भाजलेल्या दाण्याची भरड, हिरवी मिरची, कोथिंबीर, मीठ चवीप्रमाणे, साखर, जिरं, किसलेलं आलं आणि मिरची पावडर. आता ही मिरची पावडर म्हणजे प्लेन मिरची पावडर आहे, याच्यात मीठ, जिरं वगैरे असं काहीही नाही आहे. तुमच्याकडे जर चालत नसेल, नाही घातली तरी चालेल. अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आणि याला मिक्स करायचं. याला आपण मिक्स करून घेतलंय, भजी करायला घेऊ. तर आता भजी तळण्यासाठी इथं मी शेंगदाण्याचं तेल गरम करायला ठेवलंय, जे उपवासाला चालतं. आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध आहे, पारंपरिक आहे, कोणतेही केमिकल्स न वापरता केलेलं आहे. एकदा वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तेल आपल्याला मध्यम गरम हवं आणि आपण याचे साबुदाणा वडेसुद्धा करू शकतो किंवा भजी करू शकतो. मला भजी सोपे वाटतात. आता तेल तापलंय, छोटे छोटे भजी सोडूया. तुम्हाला जर वडा फुटण्याची भीती वगैरे वाटते तर सरळ असे छोटे छोटे भजी करायचे, उलट जास्त वेळ कुरकुरीत राहतात आणि छोटे असतात ना म्हणून. भजी घातले की थोडेसे असे आकार धरू लागले की याला उलटून घ्यायचं आणि मंद ते मध्यम आचेवर, खूप गॅस कमी करायचा नाही, मध्यम आचेवर कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊ. तर हे बघा, एक 3-4 मिनिटातच भजी आपले तळून झालेले आहेत, छान असे कुरकुरीत झालेत बघा, मस्त फुललेले आहेत. काढून घेऊया. मला ना वड्यांपेक्षा हे करायला बरं पडतं, कारण वडे कसे मोठे असतात आणि मग तळायला वेळ घेतात, त्यापेक्षा आपलं पटपट पटपट सोडायचं आणि हे जास्त वेळ कुरकुरीत राहतात. तर हे बघा, याला थोडं निथळून घेतलं, आपले हे मस्त कुरकुरीत भजी तयार झालेत. आवाज छान येतोय ना. उरलेले भजी असेच तळून घेऊ. आता तुम्हाला वाटलं की सगळे आत्ता नाही करायचे, थोडंसं मिश्रण फ्रीजमध्ये ठेवून दिलं, आयत्या वेळी वापरलं तरी चालतं. आता आपला पुढचा पदार्थ आहे उपवासाचा पौष्टिक आणि कुरकुरीत चिवडा. त्यासाठीचं साहित्य बघू. इथं मी एक मोठा कप भरून मखाणे घेतलेले आहेत, तुम्ही जसं प्रमाण हवं तसं घेऊ शकता. 1 कप मखाणे, अर्धा कप शेंगदाणे, अर्धा कप काजू, अर्धा कप बदाम, सोबतच चवीप्रमाणे मीठ, अर्धा टीस्पून भाजलेल्या जिऱ्याची पूड, अर्धा टीस्पून मिरची पावडर आणि 2 ते 3 टेबलस्पून साजूक तूप लागेल. आता कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये घेऊयात थोडंसं तूप, साधारण चमचाभर तूप घेतलं. आता यामध्ये शेंगदाणे घालायचे आहेत, किंचित मीठ घालूयात आणि शेंगदाणे असे कुरकुरीत होईपर्यंत तुपामध्ये भाजून घेऊ. तर मंद आचेवर शेंगदाणे छान असे कुरकुरीत थोड्याशाच तुपामध्ये भाजून घेतले, काढून घेऊया. अजून थोडंसं तूप घालू आणि बदामही मंद आचेवर असेच फुलेपर्यंत भाजून घेऊ. तर बदाम पण बघा मस्त असे चटचटेपर्यंत भाजून घेतले, साधारण 3-4 मिनिट लागले. छान टपोरे असे फुललेले आहेत, कुरकुरीत झालेत, काढून घेऊया. आता घालायचे काजू. अगदी थोडंसं तूप घालते कारण आधीचं तूप शिल्लक आहे. आणि काजूही असेच 1-2 मिनटं भाजूया, काजूला फार वेळ लागत नाही.
काजू पण छान कुरकुरीत झालेत, याला वेळ नाही लागत, 2 मिनिटात होतात. काढून घेऊया. आता भाजायचे मखाने. मखाने आधी भाजून घ्यायचे आणि मग भाजत आले की तूप घालायचं, म्हणजे मग ते नीट भाजले जातात. गॅस कमीच ठेवू आणि मखाने मात्र चांगले कुरकुरीत होईपर्यंत भाजू, कारण मखाने नीट भाजले नाहीत ना तर ते चिवट होतात आणि चावले जात नाही. तर मखाणे भाजायला मात्र वेळ जास्त लागला, एक 5-6 मिनिटं लागले मंद आचेवर. छान कुरकुरीत झालेले आहेत. हे बघा, तुम्हाला दाखवते. हे बघा, आत्ता हे वाटत नाही पण छान क्रिस्पी झालेत. गार झाले की एकदम कुरकुरीत होतात. आता आपण शेवटी काय करूया, थोडंसं तूप घालायचं, याला मिक्स करायचं. हे तूप या मखाण्याला लागलं, किंचित मीठ घालायचं. तुम्ही मुलांना जर मखाने करून देताना असे भाजून ठेवा, महिनाभर मस्त कुरकुरीत राहतात. फक्त गार झाले की भरून ठेवायचे. मखानेसुद्धा भाजून झालेत, गॅस बंद करूयात आणि यालाही या बाकीचे जे नट्स भाजले त्यामध्येच काढून घेऊ. तर सगळे जिन्नस आपण थोड्या थोड्या तुपात भाजले. आता पुन्हा मी किंचित मीठ घालते, कारण आपण काही काही जिन्नस भाजताना मीठ घातलं होतं. भाजलेल्या जिऱ्याची पूड घालूया. तुमच्याकडे जिरेपूड चालत नाही, नाही घातली तरी चालेल. आणि थोडीशी मिरची पावडर, किंवा तुम्ही जर उपवासाव्यतिरिक्त इतर दिवशी करताय तर यामध्ये तुम्ही चाट मसाला वगैरे सुद्धा घालू शकता. आता याला गरम असतानाच चांगलं मिक्स करूयात, म्हणजे मसाले याच्यामध्ये चांगले लागले जातील. तर आपण याला चांगलं मिक्स केलं आहे. गार झालं की हे जिन्नस एकदम कुरकुरीत होतील. तर आपला उपवासाचा कुरकुरीत असा स्नॅक किंवा चिवडा तयार झाला. आता सगळ्यात शेवटी आपण करूया तिखट भगर, म्हणजे ज्यालाच आपण वरई म्हणतो. असं वेगळी भगर आणि आमटी करण्यापेक्षा असंही करू शकतो. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूयात. तर इथं मी एक वाटी भगर घेतलेली आहे. ही खरं तर अनपॉलिश्ड भगर आहे, त्यामुळे थोडीशी अशी काळपट दिसतीये. एक वाटी भगर, त्यासाठी 2 मध्यम आकाराचे बटाटे उकडून त्याच्या बारीक फोडी करून घेतलेला आहे. 2 चमचे साजूक तूप लागेल किंवा तुम्ही शेंगदाण्याचं तेल वापरू शकता. थोडंसं जिरं, 2 ते 3 हिरव्या मिरच्या ठेचून घेतल्यात, चवीप्रमाणे मीठ आणि 2 टेबलस्पून भाजलेल्या दाण्याची जाडसर भरड घेतलेली आहे. दाण्याचा कूट करायचा नाही, फक्त त्याला असं तोडून तुकडे करून घ्यायचं. तर आता बऱ्याचदा काय होतं सांगते, बरेच जण भगर अशीच धुतात आणि वापरतात, पण त्यामुळे ना भगर अशी थोडी चिकट होते. ती छान भात कसं असतो तशी मोकळी व्हावी म्हणून आधी भाजून घेणार आहे. त्यासाठी कढई तापत ठेवली, त्यामध्ये घ्यायची आहे भगर. याला कुणी वरीचे तांदूळ म्हणतात, कुणी वरई म्हणतं, आम्ही भगर म्हणतो. आता गॅस कमी ठेवूयात आणि भगर छान अशी फुलेपर्यंत भाजून घेऊ. तर भगर छान फुलेपर्यंत भाजली, गॅस बंद केलाय, याला पूर्ण गार होऊन देऊ. तर वरई आपण गार करून घेतली आहे, हिला 1-2 वेळा स्वच्छ धुवून घेऊ. वरई स्वच्छ धुवून घेतली आहे, आता फोडणी करू. यामध्ये घालूया तूप 2 चमचे. तूप गरम झालं, यामध्ये घालू जिरं. जिरं छान फुलून द्यायचं. आता घालूयात हिरव्या मिरचीचा ठेचा. गॅस कमी करून याला परतूया.
बटाट्याच्या फोडी आणि चवीप्रमाणे मीठ. याला 2 मिनटं परतून घेऊ. तुम्हाला जर कधी वेळ नाही आहे, भगर आणि आमटी असं वेगळं करायचं कंटाळा आलाय, तर तुम्ही अशा पद्धतीने पटकन अशी वरई करू शकता. बटाटा परतून घेतला. आता यामध्ये भाजून धुवून घेतलेली वरई घालायची. दाण्याचं कूट म्हणजे भरड घालूया आणि याला 2 मिनटं परतून घेऊ. याला आपण 2 मिनिट परतलं. आता यामध्ये घालायचं आहे पाणी. तर आपण 1 वाटी भगर घेतली होती ना, त्याच्या दुप्पट ते 2.5 पट पाणी घालायचं. जर तुम्ही पॉलिश्ड भगर वापरताय तर पाणी थोडं कमी घालावं लागेल. आता गॅस मोठा करू आणि पाण्याला उकळी आणू. पाण्याला उकळी आली आहे. एकदा याला तळापासून ढवळून घ्यायचं. गॅस कमी करायचा आणि याला मंद आचेवर भगर पूर्ण शिजेपर्यंत असंच ठेवायचं. तुम्हाला जर कुकरमध्ये करायची असेल ना तरी पण चालेल, फक्त पाणी थोडं कमी घाला. तर एक 7 ते 8 मिनटं आपण याला शिजवून घेतलं. आणि हे बघा, याला मी फक्त काय करत होते ना, मध्ये मध्ये हलवून घेत होते आणि आपली ही वरई पूर्ण तयार झाली आहे. छान अशी मोकळी मोकळी झाली आहे, अजिबात चिकट होत नाही. हे बघा, असे दाणे दाणे वेगळे वेगळे होतात. आता गरम आहे म्हणून एवढं कळत नाही, पण आपली वरई तयार झाली आहे. गॅस बंद करूयात. तर अशा प्रकारे आज आपण इथं महाशिवरात्रीसाठी किंवा एकादशीसाठी उपवासाला चालणारे हे 4 पदार्थ केले. यातले काही चवीला आहेत, ज्यांना फक्त असं काहीतरी असं छान चवीला खायला आवडतं म्हणून उपवास करतात त्यांच्यासाठी, आणि काही पदार्थ ज्यांना साबुदाणा खिचडी नको आहे, पौष्टिक खायचं आहे, ॲसिडिटी नको आहे त्यांच्यासाठी शेअर केले. जे पदार्थ तुम्हाला आवडतात त्यातले पदार्थ तुम्ही इथं नक्की करून बघा. कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.